मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये एक जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण आता अनिरुद्ध आणि Sanjana च्या घशात गेलेलं आप्पा आणि कांचनचं घर म्हणजे समृद्धी बंगला. काहीही करून Arundhati ला स्वतःच्या ताब्यात घ्यायचा असतो आणि म्हणूनच Arundhati मास्टरशेफ कॉम्पिटिशनमध्ये भाग घेण्याचं ठरवते. तिला खूपच भीती वाटत असते, परंतु Mihir हा Arundhati च्या पाठीशी अगदी खंबीरपणे उभा असतो. त्यातच कांचन, आप्पा, अनघा, यश या सर्वांचीच तिला साथ असते. तर इकडे अनिरुद्ध आणि Sanjana ला पूर्णपणे खात्री असते की Arundhati या कॉम्पिटिशनचा फर्स्ट राऊंड देखील जिंकू शकत नाही, तर ट्रॉफी आणि मास्टरशेफ कॉम्पिटिशन जिंकण्याचा तर विषयच नाही. ती स्वतःला खूप शहाणी समजते ना, परंतु Arundhati यामध्ये चांगलीच तोंडावर आपटणार आहे असं Sanjana आणि अनिरुद्ध या दोघांनाही सारखं सारखं वाटत असतं. Arundhati वर ते सारखे सारखे हसत असतात. परंतु इकडे आपली Arundhati ही कॉम्पिटिशनची तयारी करण्यासाठी सुरुवात करते आणि ती यूट्यूबवर ऑनलाईन वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज बघू लागते आणि स्वतःची तयारी सुरू करते. तेव्हा Arundhati Mihir च्या साथीने मास्टरशेफ कॉम्पिटिशनचा फॉर्मसुद्धा भरते आणि त्या कॉम्पिटिशनचा पहिला दिवस उजाडतो. तर इकडे Arundhati ने वेळेवर पोहोचू नये यासाठी Sanjana आणि अनिरुद्ध वेगवेगळ्या प्रकारचे प्लॅन करतात, परंतु तरीही जीवाची बाजी न करता Arundhati हरत नाही. Arundhati त्या कॉम्पिटिशनच्या ठिकाणी पोहोचतेच आणि स्वतःला त्यामध्ये पूर्णपणे झोकून देत, मन लावून आणि हुशारीने Arundhati सर्व काही आपल्या रेसिपीज करू लागते. तेव्हा त्या खूप मोठ्या मोठ्या शेफ्सने कॉम्पिटिशनमध्ये भाग घेतलेला असतो आणि ते तर पाहून Arundhati ला प्रचंड घाम फुटतो. ती खूप घाबरलेली असते, कारण Arundhati ला आत्तापर्यंत फक्त आणि फक्त घरातील स्वयंपाक माहीत असतो. तिने शेफचं काम कधीही केलेलं नसतं. परंतु तरीही मित्रांनो, Arundhati मास्टरशेफ कॉम्पिटिशनमध्ये देवकृपेने पहिली नाही तर दुसऱ्या राऊंडसुद्धा ती जिंकते. आता वेळ येते ती कॉम्पिटिशनच्या शेवटच्या राऊंडमध्ये, ज्यामध्ये कळणार असतं की मास्टरशेफ कॉम्पिटिशनचा विनर नक्की कोण असणार आहे आणि त्याला सुंदर अशी ट्रॉफी व भरगच्च अशी 50 लाखांची अमाऊंटसुद्धा मिळणार असते. आणि काहीही करून Arundhati ही कॉम्पिटिशन जिंकण्याचं ठरवते, कारण तिला पैशांची खूप गरज असते. तिला पुन्हा एकदा आप्पा आणि कांचनचं स्वप्न पूर्ण करायचं असतं आणि समृद्धी अनिरुद्धच्या घशात जाऊ द्यायची नसते. तिला समृद्धी पुन्हा एकदा स्वतःच्या ताब्यात घ्यायची असते, ते फक्त तिच्या मुलांसाठी आणि आई आप्पांसाठी. म्हणून ती जीवाची बाजी लावण्याचं ठरवते. तेव्हा Arundhati ने तयारी म्हणून काही रेसिपीज आणि टिप्स एका नोटबुकमध्ये लिहून ठेवलेले असतात, परंतु Sanjana मुद्दामच प्लॅन करून Arundhati ची ती वहीच म्हणजे नोटबुक गायब करून टाकते. तर Arundhati घरभर ती नोटबुक शोधू लागते, कारण तेवढाच तिला आधार मिळत असतो. ती पूर्णपणे घाबरलेली असते, कारण ती नोटबुक सगळीकडे शोधून देखील Arundhati ला न मिळाल्यामुळे ती पूर्णपणे खचून जाते. आता तिच्यापुढे पर्यायच उरलेला नसतो. ती खूप रडू लागते, म्हणते की आप्पा मी खूप प्रयत्न केले होते, परंतु माझी ती वही कुठे गेली असेल. तेव्हा आप्पा, यश, Mihir आणि कांचन त्याचबरोबर घरातील सर्वजण Sanjana आणि अनिरुद्ध सोडून तिला सर्वजण समजावत असतात. पुढे आता आप्पा म्हणतात, अगं परीक्षेला जाताना कोणी नोटबुक सोबत घेऊन जातं का? तसं तूही त्या कॉम्पिटिशनमध्ये ती घेऊन जाऊ शकत नव्हतीच ना. आणि मला सांग, जर एखाद्या लढाईमध्ये जवानाकडून शस्त्र घरी राहिलं तर तो लढाई करणार नाही का? पुढे पाऊल टाकणार नाही का? अगं Arundhati, तू खूप हुशार आहेस, आम्हाला माहीत आहे तू ही कॉम्पिटिशन नक्की जिंकणार म्हणजे जिंकणारच, कारण त्या तुझ्यामध्ये तेवढं टॅलेंट आहे, तुला त्या वहीची काही गरज नाही आहे, असं म्हणून सर्वजण पुन्हा एकदा समजावू लागतात. तर Arundhati ला आता या सर्वांच्या बोलण्यामुळे खूप मोठा धीर येतो, कारण सर्वांचा तिच्यावर प्रचंड विश्वास असतो आणि हाच विश्वास तिला आता सार्थ करून दाखवायचा असतो. म्हणून ती आता पुन्हा एकदा आपले अश्रू पुसते आणि नव्या जोमाने उभी राहते, कॉम्पिटिशनमध्ये जाण्यासाठी तयार होते. शेवटचा राऊंड असतो, ती खूपच खुश असते. आता नव्या जोमाने तयारीला लागून मनातल्या मनात काहीतरी विचार करून Arundhati ही अगोदर आप्पा आणि कांचनचा अगोदर आशीर्वाद घेते, त्यानंतर गणपती बाप्पाचा देखील आशीर्वाद घेऊन ती आता जायला निघते. दुसरीकडे Arundhati ची नोटबुक आता लपवून ठेवल्यामुळे Sanjana भलतीच खुश असते आणि ती स्वतःशीच म्हणते, आता मी बघतेस तू ही कॉम्पिटिशन कशी जिंकतेस Arundhati. त्यानंतर आता मास्टरशेफ कॉम्पिटिशनच्या लास्ट म्हणजे थर्ड राऊंडला सुरुवात होते. तेव्हा जज आता सर्वांना प्रश्न विचारू लागतात की तुम्ही रेडी आहात ना? तेव्हा पाचही फायनलिस्ट म्हणतात, हो आम्ही रेडी आहोत. तेव्हा एक जज विचारतात Arundhati ला की तुम्हाला कॉम्पिटिशन का जिंकायची आहे? तेव्हा Arundhati सांगते की मला स्वतःला प्रूव्ह करून दाखवायचं आहे, मला पैशांची गरज आहेच, परंतु माझ्यासारख्या अशा अनेक स्त्रिया आहेत ज्या पुढे येण्यासाठी खूप घाबरतात, त्यांच्यामध्ये टॅलेंट असतं परंतु त्यांना घरचा सपोर्ट अजिबात मिळत नाही किंवा त्यांना स्वतःवर विश्वासच नसतो की मला एवढं काही येतं आहे, त्या खूप घाबरतात. मला एवढंच वाटतं की मी पुढे आल्यानंतर माझ्या मागे अशा अनेक स्त्रिया पुढाकार घेऊन अशा कॉम्पिटिशनमध्ये भाग घेतील आणि स्वतःचा आत्मविश्वास वाढवतील आणि स्वतःला प्रूव्ह करून दाखवतील आणि म्हणूनच मी या कॉम्पिटिशनमध्ये भाग घेते आहे. म्हणूनच सर्वांसमोर स्वतःला सिद्ध करून दाखवायचं आहे की ही कॉम्पिटिशन जिंकण्यासाठी उच्च शिक्षण घेण्याची गरज नाही आहे. तेव्हा ते Arundhati चं स्मार्टली उत्तर ऐकून सर्वजण टाळ्यांचा कडकडाट करतात.
तर इकडे आप्पा, कांचन, घरातील सर्वजण टीव्हीवरती तर लाईव्ह शो पाहत असतात. आता या Arundhati ला लाईव्ह करताना बघायला तर खूप मजा येईल म्हणून Sanjana देखील आता कॉम्पिटिशन टीव्हीवरती पाहू लागते. तर इकडे जज इतर सर्वांना विचारत असतात की तुम्हाला ही कॉम्पिटिशन का जिंकायची आहे? तर प्रत्येक जणांना पैशांची खूप अडचण असते, प्रत्येकाची अशी वेगवेगळी कारणं असतात. तेव्हा जज सांगतात की आता 15 मिनिटांमध्ये कॉम्पिटिशनच्या थर्ड राऊंडला सुरुवात होणार आहे. त्यावेळी आता सर्वजण खूप घाबरलेले असतात, परंतु काहीही करून आपल्याला जिंकायचंच आहे प्रत्येक स्पर्धकाच्या मनात असतं, कारण सर्वजण अगदी मन लावून तयारी करून तेथे आलेले असतात. आता पुढे जज म्हणू लागतात की 15 मिनिटांमध्ये कॉम्पिटिशनच्या थर्ड राऊंडला देखील सुरुवात होईल आणि आजच आपल्याला कळणार आहे की कॉम्पिटिशनचा विनर नक्की कोण आहे. आणि लगेच सर्वांना ती ट्रॉफीसुद्धा दाखवतात. तर ट्रॉफी पाहून सर्वजण खूपच खुश होतात. Arundhati डोळे भरून त्या विनरच्या मिळणाऱ्या ट्रॉफीकडे पाहू लागते. तेव्हा जज सांगतात की या थर्ड राऊंडमध्ये तुमच्याकडे 60 मिनिट असणार आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला स्टार्टर, मेन कोर्स, त्याचबरोबर डेझर्ट ह्या तिन्ही डिश बनवायच्या आहेत. प्रत्येकासाठी तुम्हाला 20-20 मिनिटांचा कालावधी असेल असं म्हणून ते पुढे काय काय करायचं या सर्व इन्स्ट्रक्शन सांगत असतात. तेव्हा सर्व स्पर्धक अगदी मन लावून ते ऐकत असतात, जेणेकरून आपल्याकडून एकही मुद्दा मिस व्हायला नको या कारणाने. घरातील सर्वजण आता Arundhati ज्या कॉम्पिटिशनमध्ये आहे त्या कॉम्पिटिशनचा लाईव्ह शो पाहत असतात. तर आप्पा कांचनचे डोळे पाणावतात, कारण Arundhati ने एवढ्या मोठ्या स्पर्धेमध्ये भाग घेतलाय आणि ती थर्ड राऊंडपर्यंत पोहोचली याच गोष्टीचा त्यांना सार्थ अभिमान असतो. अनिरुद्ध आणि Sanjana देखील आता तेथे असते. अनिरुद्ध मध्ये मध्ये टोमणा मारत म्हणतो की आई आप्पा, ही कॉम्पिटिशन म्हणजे Arundhati ने घरी धपाटे बनवले, शिरा बनवला, भाजी चपाती बनवले, हे सगळं काही घरात बनवून कॉम्पिटिशन जिंकता येत नसते, त्याला त्याचं एक वेगळं स्किल लागतं. अगं आई, Arundhati टॉप 2मध्ये सुद्धा येणार नाही हे वाक्य माझं तुम्ही लक्षात ठेवा असं म्हणून अनिरुद्ध सारखाच घरातील सर्वांसमोर Arundhati ला टोमणा मारत असतो. परंतु आता अनिरुद्धचा सर्वांना राग येतो. तर आप्पा म्हणतात आता ही कॉम्पिटिशन Arundhati जिंकल्यानंतरच आपण दोघे बोलूयात, तोपर्यंत सर्वांनी शांत राहा आणि सर्वजण शांतपणे ही कॉम्पिटिशन आपण पाहूयात. तर दुसरीकडे आता कॉम्पिटिशनचा टाईम स्टार्ट होतो आणि सर्वांकडे 60 मिनिटाचा वेळ असतो. तर Arundhati पटापट आपली डिश बनवू लागते, कारण 60 मिनिटांमध्ये स्टार्टर, मेन कोर्स आणि डेझर्टसुद्धा बनवायचं असतं. तर सर्वजण आता जीव मुठीत धरून Arundhati सर्व काही वेळेवर बनवते की नाही हे पाहू लागतात. Arundhati घाईघाईने, हुशारीने, शांत डोक्याने सर्व काही पदार्थ बनवत असते. त्यानंतर जज सांगतात की तुमचा टाईम फक्त 5 मिनिटांचा बाकी आहे आणि शेवटी ते सर्वांना टाइम्स ऑफ असं म्हणून थांबवतात. तेव्हा Arundhati देखील आता थांबते. ती मनाशीच म्हणते की मी सर्व काही अगदी मनापासून बनवण्याचा प्रयत्न केला आहे, परंतु आता यांना हे आवडतं की नाही हाच मोठा प्रश्न आहे. तेव्हा आता तीनही जज Arundhati च्या टेबलजवळ येतात आणि विचारतात की तुम्ही कोणत्या प्रकारची डिश बनवली आहे. तर Arundhati ने कारल्याची डिश बनवलेली असते. ती सांगते की मी पुदिन्याच्या चटणीसोबत कारल्याचे स्नॅक्स बनवले आहेत आणि हे तब्येतीसाठी खूप हेल्दी आहेत, परंतु टेस्टीसुद्धा आहेत. तेव्हा आता तिन्ही जज कारल्याचं नाव एकदाच ऐकतात आणि तोंड वाकडं करतात. तेव्हा Arundhati म्हणते, प्लीज तुम्ही एकदा टेस्ट तर करून पहा. तेव्हा आता तिन्ही जज हे Arundhati ने बनवलेले कारल्याचे स्नॅक्स पुदिन्याच्या चटणीसोबत टेस्ट करतात आणि Arundhati ला सांगतात की फायनल राऊंडच्या शेवटी तुम्हाला याचा रिझल्ट सांगितला जाईल, कारण प्रत्येक राऊंडसाठी मार्क्स वेगवेगळे असतात आणि त्याचा काउंट करूनच विनर घोषित करणार असतात. तेव्हा आता डेझर्टमध्ये Arundhati ने कारल्याची भाजी बनवलेली असते. नंतर सेकंड राऊंड असतो म्हणजे मेन कोर्स. तेव्हा Arundhati ने मेन कोर्समध्ये वाटाणा मटकी कांचनच्या आवडीची बिर्याणी बनवलेली असते. तेव्हा तिला नीट आठवत नसतं की या बिर्याणीमध्ये आणखी एक अशी वस्तू टाकायची आहे जी आईने मला सांगितली होती, पण सध्या मला आठवत नाही आहे. मी त्या वहीमध्ये लिहून ठेवली होती, परंतु 2 दिवसापासून ती वहीच गायब आहे. Arundhati आता आठवण्याचा खूप प्रयत्न करत असते, आता तिला काही आठवत नसतं. तर दुसरीकडे घरातील सर्वजण जीव मुठीत धरून Arundhati चा तो लाईव्ह शो पाहत असतात. काही वेळानंतर इकडे आता टाईम संपतो, तर Arundhati तिची ती डिश म्हणजेच बिर्याणी समोर प्रेझेंट करते. तेव्हा जज Arundhati ने बनवलेली बिर्याणी टेस्ट करतात आणि नेहमीप्रमाणे रिझल्ट ते शेवटी सांगणार असतात. त्यानंतर आता थर्ड राऊंड असतो, तो म्हणजे डेझर्ट. तेव्हा आता Arundhati डेझर्ट बनवू लागते. तेव्हा डेझर्टमध्ये Arundhati ने गोड पापडी बनवलेली असते आणि त्यावर मस्त असे ड्रायफ्रूट्स देखील लावलेले असतात. Arundhati जजला सांगू लागते की मी फक्त आणि फक्त 3 वस्तू वापरून ही गोड पापडी बनवली आहे, ते म्हणजे गूळ, गहू आणि साजूक तूप. पापडी ही गर्भवती महिलांसाठी खूप पौष्टिक असते. तेव्हा इकडे कांचन म्हणत असते की या सर्वांनी मला फक्त हार्ट अटॅक द्यायचा बाकी ठेवला आहे. डिश टेस्ट केल्यानंतर हे काहीच कसं बोलत नाही, भाऊ खातात जास्त. तेव्हा अनघा समजावते की आजी त्यांचे काहीतरी रूल्स असतात. आता तिन्ही राऊंड कंप्लीट झाल्यानंतर जज Arundhati ला म्हणतात की तुझं स्टार्टर हे अगदी लाजवाब, अगदी टेस्टी होतं आणि बिर्याणी, मटकीची उसळ याचं जे काही तुम्ही कॉम्बिनेशन केलं होतं ना ते तर अगदी नेक्स्ट लेवलचं होतं, खूप टेस्टी होतं असं म्हणून ते Arundhati च्या तिन्ही डिशचं अगदी भरभरून कौतुक करू लागतात आणि म्हणतात की Arundhati, तुम्ही सिद्ध करून दाखवलं की तुम्ही टॉप लेवलच्या शेफ्स आहात म्हणून, तुमच्यामध्ये ते टॅलेंट दिसलं आणि आहे. ते ऐकून सर्वांचा आनंद इकडे घरी गगनात मावेनासा होतो. Arundhati देखील खूप खुश होते. तर Sanjana अनिरुद्धचा चेहरा मात्र पाहण्यालायक होतो, त्या दोघांचाही पोपट होतो. मग आता घरातील सर्वजण त्यांच्याकडे पाहून हसतात, तर ते दोघेही आवासूनच बसून असतात.
दुसरीकडे जज आणि मिळून सर्वजण डिस्कशन करत असतात. डिस्कशननंतर सुपरस्टार विनर कोण आहे हे घोषित करण्यासाठी ते पुढे येतात. तर Arundhati च्या छातीमध्ये खूप धडधड होत असतं की आता नक्की विनर कोण असणार आहे. तेव्हा जज सेकंड रनर ऑफ घोषित करतात, तर ती Arundhati नसते. सर्वांना वाईट वाटतं, परंतु सर्वांना एकच आशा असते की Arundhati विनरसुद्धा असू शकते. जज त्या विनर घोषित करतात. सुपरस्टार मास्टरशेफची विनर कोण आहे असं म्हणतात. तेव्हा ते लगेच मिस Arundhati चा हात वर करतात. तर आता ते पाहून सर्वजण आनंदाने नाचू लागतात, कारण Arundhati ही मास्टर शेफची फायनल विनर झालेली असते. Arundhati चा तर विश्वास बसतच नसतो, तीसुद्धा आनंदाने नाचू लागते. आप्पा कांचन इकडे म्हणू लागतात की Arundhati ने शेवटी करून दाखवलं. तर इकडे जज Arundhati ला ट्रॉफी देऊन तिला 50 लाखांचा चेकसुद्धा देतात. तर Arundhati खूपच खुश झालेली असते. तर दुसरीकडे अनिरुद्ध त्याचबरोबर Sanjana चा चेहरा पाहण्यालायक झालेला असतो. इकडे जज म्हणतात, Arundhati मॅम, हा तुमचा दिवस आहे, तुम्हाला काही बोलायचं असेल तर बोला, कारण हा दिवस पुन्हा येणार नाही. तुम्हाला काय संदेश द्यायचा आहे Arundhati मॅडम? ती म्हणते की बाई फक्त घरातील स्वयंपाक करू शकत नाही, एक संधी मिळाली तर ती जग जिंकू शकते याची मला खात्री आहे. त्यामुळे येणारी संधी गमावू नका, स्वतःला सिद्ध करा, पुढे या. हा संदेश ती आता जगातील स्त्रीला देते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.